सिंदेवाही तालुक्यातील रत्नापूरजवळ उमा नदीत पोहण्यासाठी गेलेल्या चार मित्रांपैकी एका अठरा वर्षीय तरुणाचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. अनिकेत अनिल पर्वते, वयवर्ष अठरा, राहणार रत्नापूर असे मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. पोहण्याचा मोह जीवावर बेतला अशा प्रतिक्रिया गावात व्यक्त होत आहेत. रत्नापूर शिवणी मार्गावरील उमा नदीवर पाणीपुरवठा विहिरी आणि बंधारा आहे. ग्रामपंचायतीने पाट्या आडव्या लावल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणीसाठा साचून असतो. रत्नापूर येथील अनिकेत पर्वते, ज्ञानेश्वर तोडफोडे वयवर्ष अठरा, अंकुश दुर्गावासी वयवर्ष अठरा आणि ऋषभ तोडफोडे वयवर्ष एकोणवीस हे चौघे मित्र दुपारच्या सुमारास याच पाण्यात पोहण्यासाठी गेले होते. पोहता पोहता अनिकेत पर्वते हा खोल डोहात गेला. पाण्याचा अंदाज न आल्याने त्याला बाहेर निघणे शक्य झाले नाही. एका मित्राने वाचविण्याचा प्रयत्न केला, मात्र वाचविण्याचे प्रयत्न असफल झाल्याने एकाचा बुडून मृत्यू झाला. बाकी तिथे मित्र सुखरूप बाहेर पडले. या घटनेची माहिती तातडीने पोलीस पाटील व पोलीस विभागाला देण्यात आली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन अनिकेतचा मृतदेह नदीतून बाहेर काढला. पंचनामा करून मृतदेह उच्चस्तरीय तपासणीसाठी पाठवण्यात आला आहे. या घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून रत्नापूर गावात हळहळ व्यक्त केली जात आहे.